हा बघा, मंत्र्यांनी सांगितलं आणि आम्ही ऐकलं असं होत नसतं. आम्हाला जे योग्य वाटतं ते आम्ही बोलतच राहणार. तुमच्याकडे पद आहे, पदाचा वापर लोकांच्या हितासाठी केला तर लोक तुम्हाला मानतील तरी. पण गेले काही महिने आपण जर बघितले तर या राज्यामध्ये न फिरता फक्त आपल्या गावामध्ये, आपल्या भागामध्ये राहून तिथं तुम्ही जर कुडकुडीचं राजकारण करून फक्त काही नेत्यांना अडचणी आणण्याचा प्रयत्न तुम्ही करत असला तर शेवटी तो तुमचा विषय राहिला. पण आम्ही बोलतच राहणार आणि जोपर्यंत तुषार खरात आणि त्या मॅडमला आणि ज्या ज्या लोकांवर आतापर्यंत अन्याय झाले त्या त्या लोकांना न्याय कसा मिळेल यासाठी आम्ही प्रयत्न करू. व तसंच जे कोणी पोलीस अधिकारी घरच्या गड्यासारखं नाही तर कार्यकर्त्यासारखं काम करत आहेत त्यांनी सुद्धा लक्षात घ्यावं की सगळेच दिवस काही सेम नसतात, वेळ काळ तिथं बदलत असतो आणि तुम्ही ज्या पद्धतीने वागत आहात, वर्दीत राहून तुम्ही वेगळ्या पद्धतीने वागत आहात, घरी जाऊन रात्रीच्या वेळेस महिलांना तुम्ही त्या ठिकाणी त्रास देत आहात, ते सुद्धा काही नेत्यांच्या घरी जाऊन तुम्ही महिलांना त्रास देता, हे जे काय झालंय नाही तर होतंय हे योग्य वाटत नाही. आम्ही लढत राहणार, तुम्ही तुमच्या पद्धतीने लढत राहा. आपण न्यायव्यवस्थेकडे जाणार आहोत आणि नंतर आपण जे काय खरं आहे ते लोकांपर्यंत आणत राहू, त्याचा आम्ही प्रयत्न पूर्णपणे करत राहू.
तुम्ही अनेक अनेक घडामोडी घडणार आहेत. जे आज उन्हात आहेत ते माडवाखाली पण येणार आहेत असा इशारा देखील त्यांनी दिलाय. नेमका इशारा
त्यांनी इशारा दिला त्या गोष्टी झाल्या असं होत असतं का? त्यांना इशारा द्यायचा असेल तर त्यांच्या त्यांच्या नेत्यांना द्यावा, आम्ही आमच्या लेवलला त्या तरी लढत राहू. त्यामुळे उगाच डायलॉग मारायचा म्हणून मारून काय होत नसतं. जे खरं आहे ते लोकांसमोर त्या ठिकाणी पुढे येणारच आहे आणि ते आणण्यासाठी आम्ही सर्वजण प्रयत्न करू. त्यामुळे जे जे कोणी चुकले असतील, ज्या ज्या सामान्य लोकांवर अन्याय झाला असेल तर त्या सामान्य लोकांना न्याय देण्यासाठी आणि नेत्यांनी नेतेगिरी करून त्यांच्या पदाचा वापर फक्त दडपशाही करण्यासाठी केला असेल तर आम्ही लोकांच्या वतीने तिथे लढत राहू.
जर संबंधित महिला साताऱ्यात वास्तव्यास आहे, तुम्ही काही भेट वगैरे घेणार आहात का त्या प्रकरणातील?
मला कळतंय की त्या आज जेलमध्ये आहेत, गेले दोन महिने जेलमध्ये आहेत, अजूनपर्यंत ते बाहेर आलेले नाहीत.
ते कुटुंब त्याचं साताऱ्यात वास्तव्यास आहे.
बीडमध्ये बघा, इतरही जिल्ह्यांमध्ये तुम्ही जावा, मर्डर केलेले लोक आज बाहेर फिरतायत, तिथं रेप केलेले लोक बाहेर फिरतायत, पण इथं एखाद्या सामान्य कुटुंबातल्या व्यक्तीला, पत्रकाराला ही केस झाली की ती केस, ती झाली की ती केस, पोलीस प्रशासन सुद्धा नेत्याच्या बाजूली आणि सामान्य लोकांच्या विरोधात त्या ठिकाणी सहकार्य करत आहे. त्यामुळे अशा केसमध्ये सामान्य लोक दोन दोन महिने जेलमध्ये आहेत आणि तिकडं मात्र जे श्रीमंत नाही तर गुंड लोक आहेत ते मात्र बाहेर त्या ठिकाणी फिरत आहे. ही न्यायव्यवस्था आहे का आपल्या राज्यामध्ये? अशा परिस्थितीत तुम्ही पोलीस प्रशासनाचा वापर करणार आहात का? हे काय योग्य नाही. त्यामुळे शेवट आम्हाला विश्वास न्यायव्यवस्थेवर आहोत. आता एका विषयामध्ये बेल तुषार खरातांना मिळालेली आहे. महिलेला सुद्धा बेल मिळेलच. पुढच्या काही दिवसामध्ये किती यांनी प्रयत्न केला तरी आत बसून ते लोक तिथं लढत आहेत. त्याच्यातच तुम्ही बघा की त्या दोघांनी काय सांगितलं की पोलीस प्रशासन आम्हाला धमक्या देते, आमच्यावर प्रेशर आणते आणि फक्त काही नेत्यांचे म्हणजे आमच्यासारख्या लोकांचे नाहीतर निंबाळकर साहेबांसारख्या लोकांची नावं घ्या असं प्रेशर हे पोलिसांकडनं केलं जातंय. हे स्वतः ह्या दोघांनी कोर्टामध्ये सांगितलं असं आम्हाला सुद्धा त्या ठिकाणी कळतंय. त्यामुळे अशा पद्धतीने तुम्ही जर प्रेशर आणत असाल तर हे हास्यास्पद आहे. विकासासाठी प्रेशर आणा, तुमच्या पदाचा वापर गरिबासाठी करा, शेतकऱ्यासाठी करा, कष्टकऱ्यासाठी करा. जो विभाग तुम्हाला मिळालेला त्यात जास्त निधी आणण्यासाठी नेत्याबरोबर तुम्ही लढा आणि तो निधी लोकांपर्यंत कसा पोहोचेल यासाठी प्रयत्न करा. पण ते प्रयत्न कुठंच होताना त्या ठिकाणी दिसत नाही. मात्र फक्त पोलिसांना घेऊन, कार्यकर्त्यांना घेऊन दडपशाही मात्र इथं मोठ्या प्रमाणात केली झाली जाते, हे दुर्दैवी आहे.
तुम्ही भागात राहून कुरघोडी करता, तुमची दहशत आहे तुमच्या भागामध्ये आणि तुम्ही त्याचबरोबर पोलिसांना गरगड्याप्रमाणे वागवता असे आरोप तुमच्यावर रोहित पवारांनी केलेले आहेत.
नाही, आजपर्यंत पवार कुटुंबांनी आणि त्यांच्या आजोबापासून सगळ्यांनी ज्या पद्धतीची कुरघोडी करून पोलिसांचा वापर करून आजपर्यंत अनेक कुटुंब उद्ध्वस्त केली, अनेक राजकारणातल्या नव्या पिढ्या उद्ध्वस्त केल्या आणि याचा पूर्वानुभव त्यांना खूप चांगला आहे. म्हणून त्यांना असं वाटत असावं कदाचित की आम्ही सत्तेत असताना जसं वागत होतो तसंच कदाचित ही लोकं वागतात, अशा पद्धतीची भावना त्यांची असावी. पण रोहित पवार अजून राजकारणात जरी ते एका मोठ्या कुटुंबातले असते तर राजकीय उंची खूप त्यांची छोटी आहे. ते एका मोठ्या कुटुंबात जन्माला आल्यामुळं त्यांना संघर्ष झाला नाही, त्यांना कधी संघर्ष करायला लागला नाही. त्यामुळं सोन्याचा चमचा तोंडात घेऊन आलेल्या राजपुत्राला कसं कळेल सामान्य माणसाचं दुःख, वेदना, सामान्य माणसाची अडचण, ग्राउंडची परिस्थिती, जमिनीवर काय संघर्ष आम्ही केलेला आहे, या सगळ्या गोष्टी आपण बघितलेल्या आहेत. जो ज्यांना साधू संत समजतो ना त्या व्यवस्थेवर त्यांचा विश्वास नसेल कदाचित. कुणी खंडणी मागितली, कुणी प्लॅन केला, एकदा जाऊन आजोबांना विचार म्हणा कुणी प्लॅन केला, एकदा जाऊन बाकीच्या लोकांना विचार म्हणा काय प्लॅन करून नेमकं काय केलं. मग या विषयावर मला अधिकचं बोलायचं नाही. पोलिसांचा तपास चालू आहे, पोलीस तपास योग्य प्रकारे करतात. त्यांनी पोलिसांचा वापर केला की तो महान काम करतात, पण त्या पद्धतीचं राजकारण आम्ही कधी केलं नाही. कायम जयकुमार गोरे हा सत्तेच्या विरोधात लढत आला, सत्तेच्या विरोधात संघर्ष केला, सामान्य माणसाची लढाई जयकुमार गोरे लढतो. आणि माझं काम मंत्री म्हणून जे काम आहे त्या कामाला एवढ्या छोट्या माणसाच्या सर्टिफिकेटची आवश्यकता नाही. राज्याची जनता माझ्या कामाचं सर्टिफिकेट देईल. त्यामुळे मी कुठं फिरतो आणि मी कुठं राहतो, काय करतो याचं काम, याची चौकशी मला वाटतं त्यांनी करू नये. त्यांनी आपण बघावं आपण काय केलेलं आहे, आपण काय करतो आहोत, या संदर्भात आपण बघणं खरं वास्तविक आता अपेक्षित आहे त्यांच्याकडून.
पवार.